shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 6 जुलैला म्हणजेच रविवारी आलेली आहेत आषाढी एकादशी. तर या आषाढी एकादशीला तुम्हाला तुळशीच्या पानांचा अत्यंत प्रभावी एक उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने तुमच्या घरातील दरिद्रता ही निघून जाईल, घरात अखंड लक्ष्मी वास करेल आणि तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही 100% पूर्ण होईल. तर पहा, आपण भरपूर कष्ट आणि मेहनत करत असतो, परंतु कष्ट करूनही आपल्याकडे हवा तसा पैसा येत नाही किंवा पैसा आला तरी तो आपल्याकडे टिकत नाही. आणि म्हणून आपल्याला या आषाढी एकादशीला तुळशीच्या पानांचा असा एक उपाय करायचा आहे. हा उपाय जर आपण केला तर आपल्याकडे नेहमी माता लक्ष्मीचा वास राहील, आपल्या घरात नेहमी भरभराट राहील. आपल्या आयुष्यात आपल्या मागे ज्या काही कटकटी आहेत, ज्या काही अडचणी आहेत, तर त्यासुद्धा या उपायाने निघून जाईल. इतका हा प्रभावी उपाय आहे. वर्षातून एकदाच केला जाणारा उपाय हा आषाढी एकादशीचा आहे. आषाढी एकादशी ही वर्षातून एकदाच येते, त्यामुळे आपल्याला हा उपाय आवर्जून करायचा आहे. 2 दिवसाने आषाढी एकादशी येत आहे, त्यामुळे तुम्ही आवर्जून हा उपाय करा. न चुकता आपल्याला हा उपाय आपल्या घरासाठी, आपल्यासाठी आवर्जून करायचा आहे. तर हा तुळशीच्या पानांचा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आषाढी एकादशी आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला साजरी केली जाते. यंदा 2025ला आषाढी एकादशी ही 6 जुलैला म्हणजेच रविवारी आलेली आहे. या आषाढी एकादशीचा प्रारंभ 5 जुलैला संध्याकाळी 6:58 होणार आहेत आणि समाप्ती 6 जुलैला रात्री 9:14 होणार आहेत. उदयतिथीनुसार आपल्याला 6 जुलैला म्हणजे रविवारी ही आषाढी एकादशी साजरी करायची आहे. असे म्हटले जाते की या आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू हे विश्व चालवण्याचे काम भगवान शिवशंकरांकडे सोपवून ते योगनिद्रेत जातात आणि यानंतर ते 4 महिने योगनिद्रेत राहतात आणि त्यामुळेच या काळामध्ये कोणतेही शुभ कार्य हे केले जात नाही आणि याच दिवसापासून चातुर्मास हा सुरू होतो. आणि आषाढी एकादशी म्हटले की आपल्यासमोर येते ती पंढरपूरची वारी. वर्षभरात येणाऱ्या 24 एकादशींपैकी आषाढी एकादशीचे एक विशेष महत्त्व आहे.
या आषाढी एकादशीच्या व्रतामध्ये सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते आणि म्हणून या आषाढी एकादशीला मनोकामना पूर्ण करणारी एकादशी म्हणून ओळखले जाते. तसेच पुत्रदायी एकादशी देखील म्हटले जाते. सर्व भाविकांना आवडणारी ही आषाढी एकादशी आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये आपल्या प्रत्येकाच्या घरी तुळस असणे हे खूप शुभ मानले जाते. तुळशीच्या रोपामध्ये साक्षात देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू वास करतात असे आपल्या शास्त्रामध्ये सांगितले आहे आणि म्हणूनच आपल्याला या आषाढी एकादशीला तुळशीच्या पानांचा एक अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने 7 जन्माची दरिद्रता ही घरातून निघून जाईल. तर हा उपाय कसा करायचा आहे ते आपण पाहूया. हा उपाय करण्यासाठी आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. यानंतर आपल्या देवघरामध्ये धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. जर तुम्ही हा उपाय दुपारच्या वेळेमध्ये करणार असेल तर उपाय करण्यापूर्वी तुम्हाला देवघरात दिवा लावायचा आहे आणि यानंतरच या उपायाला सुरुवात करायची आहे. उपाय करण्यासाठी आपल्या देवघरामध्ये भगवान विष्णूंचा फोटो किंवा मूर्ती असायला हवी. तो जर नसेल तर विठ्ठलाची मूर्ती किंवा फोटो हा असायला हवा. यापैकी काहीच नसेल तर आपल्या सर्वांच्याच घरी बाळकृष्णांची मूर्ती ही असते, तर ती देखील तुम्ही हा उपाय करण्यासाठी घेऊ शकता. या तीनपैकी एक मूर्ती किंवा फोटो हा आपल्या घरामध्ये असेल तरच आपल्याला हा उपाय करता येणार आहे किंवा तुम्ही मंदिरामध्ये जाऊन देखील हा उपाय करू शकता. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला तुळशीचे एक पान घ्यायचं आहे किंवा तुमच्या घरामध्ये जास्त तुळशी असतील तर तुम्ही 1000 पानं घेतली तर अतिशय उत्तम आणि 1000 पानं नसतील तर तुम्ही एक पान घेतले तरी देखील चालेल. आता उपायासाठी आपल्याला जी तुळशीची पानं लागणार आहेत तर ती तुम्हाला एकादशीच्या दिवशी तोडायची नाही. एकादशीला तुळशीची पानं तोडली जात नाही, त्यामुळे तुम्हाला आदल्या दिवशी ही तुळशीची पानं तोडून ठेवायची आहेत किंवा तुळशीपाशी खाली गळून पडलेली पानं असेल तर ती देखील तुम्ही स्वच्छ करून हा उपाय करण्यासाठी घेऊ शकता. या तुळशीच्या एका पानासोबतच आपल्याला विष्णू सहस्रनामाचं एक पुस्तक असतं, तर ते घ्यायचं आहे. ते जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही गुगलवरती सर्च केलं विष्णू सहस्रनाम तर तुम्हाला गुगलवरती 1000 नावं ही भेटून जातील. यानंतर तुम्हाला तुमच्या घरात विठ्ठलाची, विष्णूंची किंवा बाळकृष्णांची जे कोणती मूर्ती असेल ती तुमच्यासमोर ठेवायची आहेत.
हळद कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत. एक दिवा लावायचा आहे. यानंतर तुम्हाला तुळशीची पानं जी आहेत तर ती हातात घ्यायची आहेत. जर तुमच्याकडे एक पान असेल, 5 पानं असतील किंवा 21 पानं असतील तर तशी तुम्हाला ती हातात घ्यायची आहेत. यानंतर तुम्हाला 1000 विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. 1000 नावं आहेत. हे 1000 नावं तुमची पठण करून झाल्यानंतर ना तुमच्या हातामध्ये जी काही 1, 5 किंवा 21 जी काही पानं आहेत तर ती तुम्हाला भगवान विष्णूंच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर तुम्हाला अर्पण करायची आहेत. जर तुमच्याकडे 1000 तुळशीची पानं असतील तर तुम्हाला एक पान हातात घ्यायचं, एक विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं, यानंतर एक पान तुम्हाला त्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर अर्पण करायचं, पुन्हा दुसरं पान घ्यायचं, दुसरं नाव पठण करायचं आणि ते तुम्हाला अर्पण करायचं. असे तुम्हाला एक एक करून 1000 तुळशीची पानं, 1000 विष्णू सहस्रनाम आहे तर त्याचं पठण करून तुम्हाला विष्णूंना अर्पण करायचे आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला या तुळशीच्या पानांचा अभिषेक हा आषाढी एकादशीला करायचा आहे. तुमची संपूर्ण सेवा करून झाल्यानंतर ना दोन्ही हात जोडून भगवंताचं नामस्मरण करायचं आहे. आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी, दुःख, कष्ट, संकट, अडचणी यांचे निवारण होण्यासाठी, आपल्या मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. आता ही जी पानं तुम्ही अर्पण केलेली आहेत तर ही संपूर्ण दिवसभर रात्रभर तसेच ठेवायची आहेत. दुसऱ्या दिवशी ही पानं तुम्हाला चहामध्ये टाकून सर्वांनी घरामध्ये त्या पानांचा चहा प्यायचा आहे. त्याचबरोबर आषाढी एकादशीला आपण प्रत्येकजण मंदिरामध्ये जात असतो, तर मंदिरात जाताना तुम्हाला एक तुळशीपत्र हे आवर्जून सोबत घेऊन जायचं आहे आणि ते देवाला अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी आपण देवाला जेव्हा नैवेद्य दाखवणार आहे तर त्या नैवेद्यावरती सुद्धा तुम्हाला तुळशीची पानं जी आहेत तर ती पालथी घालायची आहेत. असे म्हटले जाते की तुळशीच्या पानांशिवाय जर आपण नैवेद्य अर्पण केला तर देव तो नैवेद्य ग्रहण करत नाही, म्हणून तुळशीची पानं जी आहेत तर ती आपल्याला आवर्जून ठेवायची आहेत. तर असा हा तुळशीच्या पानांचा उपाय जर आपण आषाढी एकादशीला केला तर आपल्या घरातील दरिद्रता, गरिबी ही कायमची निघून जाते आणि आपल्या घरामध्ये कायम देवी लक्ष्मी ही वास करत असते. तसेच आषाढी एकादशीला हा उपाय जर आपण आपल्या घरात केला, भगवान विष्णूंची पूजा आपण जर आपल्या घरात केली तर भगवान विष्णूंच्या कृपेने आपल्या घरात नेहमी बरकत राहते. भले तुम्ही या दिवशी उपवास नाही केला तरीही चालेल, पण हा तुळशीच्या पानांचा उपाय आवर्जून करा. हा उपाय करण्यासोबतच आपल्याला या दिवशी तुळशीला चुकूनही जल अर्पण करायचं नाही. या दिवशी तुळशी ही आपल्या हरीसाठी व्रत करत असते.
त्याचबरोबर तुळशीपाशी चुकूनही घाणेरडापणा ठेवू नका. कुठलीही घाण, चप्पल, बूट जे आहेत तर ते तिथे ठेवू नका. एकादशीच्या दिवशी तुळशीपाशी हळद आणि पाणी मिक्स करून ते पाणी शिंपडून तिथली जागा ही स्वच्छ करावी. यामुळे देवी लक्ष्मी ही प्रसन्न होते. तसेच या दिवशी तुळशीची पूजा करताना घाणेरड्या हाताने म्हणजेच खराब असलेल्या हाताने किंवा खरकाट्या हाताने तुळशीला चुकूनही स्पर्श करू नका. यामुळे भगवान विष्णू हे आपल्यावरती क्रोधित होतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला या नियमांचं पालन करून हा तुळशीच्या पानांचा उपाय आषाढी एकादशीला आवर्जून करायचा आहे. ज्या घरात हा उपाय केला जाईल त्या घरातील 7 जन्माची दरिद्रता ही कायमची निघून जाईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.